देशभरातील अनेक भागांमध्ये उष्णतेच्या लाटेचा हवामान विभागाने इशारा दिलाय. सत्तावीस ते एकोणतीस एप्रिल दरम्यान ठाणे, रायगड आणि मुंबईच्या अनेक भागांमध्ये उष्णता वाढणार आहे. I am डीकडनं नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागरिकांनी जास्त पाणी प्यावं, सुती कपडे घालावेत आणि गरज असेल तरच घराबाहेर पडावं असा इशारा, असा सल्ला I am डीकडनं देण्यात आलेला आहे. आणि याविषयी अधिक बोलूया, निखिल चव्हाण आपले प्रतिनिधी सोबत आहेत. निखिल, I am डीकडनं देण्यात आलेला हा इशारा खरं तर देशातल्या अनेक भागांमध्ये उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि विशेषतः महाराष्ट्राबद्दल बोलायचं तर ठाणे, रायगड आणि मुंबई याचा यामध्ये समावेश दिसतोय. निखिल.
नक्कीच गुरुप्रसाद, पाहायचं झालं तर I am डीकडून हा जो उष्णतेच्या ज लाटेचा इशारा आहे तो देण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं तर हवामान हे उष्णता द दमट असं असं तिन्ही प्रकारचं जे हवामान आहे ते होत आहे, परंतु आज उद्या परवा अशा तीन दिवस आहेत ती उष्णतेची लाट पसरणार आहे. याआधी देखील गेल्या आठवडाभरापूर्वी अशीच लाट आहे ती पसरलेली होती. अनेक नागरिकांना याचा त्रास झालेला होता. जवळपास हे संपूर्णपणे क्लायमेट आहे, उष्णतेचा जो पारा आहे तो जवळपास बेचाळीस ते त्रेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस इतक्यापर्यंत गेलेला होता. त्यामुळे नागरिकांना घरातून बाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. दिवसाची सुरुवात जर आपण पाहिलं तर अठ्ठावीस ते तीस ते बत्तीस ह्या अंश सेल्सिअस पासून ही दिवसाची सुरुवात होते. म्हणजे ज्या ठिकाणी थंड वारे व्हाय वाहिले पाहिजे सकाळच्या सुमारास, परंतु तिकडे सकाळपासूनच या ठिकाणी उष्णता आहे ती मुंबईमध्ये जाणवते.
हम्म
त्यामध्ये पालघर असेल, ठाणे असेल, या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात दुपारच्या नंतर ही जी उष्णता आहे ती वाढणार आहे. उन्हाचा पारा हा चढणार आहे. त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. गरज नसल्यास घराबाहेर न पडण्याचं आवाहन देखील प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे.
हम्म
परंतु याचा संपूर्णपणे त्रास आहे तो मानवी जीवनावरतीच, सोबत त्याबरोबर पशु पक्षी असतील यांच्या जीवनावरती देखील आपल्याला होताना पाहायला मिळतो. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे या ठिकाणी.
बरोबर, उन्हाची तीव्रता बघता आता सगळ्यांनीच काळजी घेण्याची गरज आहे आणि तसं आवाहन केलं जाते.
गुरुप्रसाद.
धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.